नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपले या व्हिडिओमध्ये बघणार आहोत ST प्रवास मोफत. आताच हे कार्ड काढा आणि मिळवा जीवनभर मोफत प्रवास. काय असणार मित्रांनो ही नवीन योजना, चला तर बघूया आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, आपल्याला ST प्रवासामध्ये कशा प्रकारे सवलती मिळतील याबाबतची माहिती आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी ST प्रवासाबाबतची खूप महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहोत. प्रवास करत असताना शासनाद्वारे आता ST महामंडळाकडून नवीन निर्णय घेण्यात आलेला आहे. कारण आता तुम्हाला प्रवासादरम्यान या गोष्टी जवळ ठेवणे बंधनकारक ठरणार आहे. कारण ST महामंडळातर्फे आता एक नवीन परिपत्रक काढण्यात आलेले आहे. त्या परिपत्रकामध्ये काय नमूद केलेले आहे याबाबतची माहिती आपण आपल्या या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. प्रवासी मित्रांनो, मागील वर्षाच्या 31 तारखेचे जे परिपत्रक संपूर्ण STला डेपोला तातडीने पाठवण्यात आलेले आहे ते म्हणजे ज्येष्ठ नागरिकांकरिता सवलती ग्राह्य धरण्यात येणाऱ्या ओळखपत्राबाबत ज्येष्ठ नागरिक 65 वर्षापासून ते 75 वर्षापर्यंत तसेच 75 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांकरिता ST प्रवास मोफत करण्यात आलेला होता. मात्र 65 वर्ष ते 75 वर्षामध्ये जे नागरिक येतात त्यांच्याकरता ST महामंडळातून एक महत्त्वाची बातमी समोर येत होती. आता मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामधील 75 वर्षाच्या ज्येष्ठ नागरिकांकरिता राष्ट्रीय वाहन महामंडळाच्या सर्व प्रकारच्या बसेसमध्ये मोफत प्रवास सवलत लागू करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे राज्यामधील 65 ते 75 वर्षाच्या ज्येष्ठ नागरिकांकरिता राष्ट्रीय वाहन महामंडळाच्या सर्व प्रकारच्या बसमध्ये 50% प्रवास देण्यात आलेला आहे. सदर शासनाच्या निर्णयानुसार 22/8/2022 आनंद सर्व विभागीय कार्यालयामध्ये परिपत्रक सूचना निर्मित करण्यात आलेले होते. सदर परिपत्रकामध्ये ज्येष्ठ नागरिकांकरिता सवलत मिळावी याकरता आधार कार्ड, पॅन कार्ड तसेच निवडणूक ओळखपत्र आणि केंद्र राज्य सरकारतर्फे सेवानिवृत्त अधिकाऱ्यांकरता व कर्मचाऱ्यांना दिलेली ओळखपत्रे, पासपोर्ट, ड्रायव्हिंग लायसन्स तसेच तहसीलदारातर्फे मिळालेली ओळखपत्रे, राष्ट्रीय महामंडळद्वारे देण्यात येणारे स्मार्ट कार्ड तसेच आधार ही ओळखपत्र आता ग्राह्य धरण्यात येणार आहे. मात्र वाहकाद्वारे वरील नमूद ओळखपत्रे ज्येष्ठ नागरिक प्रवास करत असताना तक्रारी कार्यालयात प्राप्त होत होत्या ते सांगण्यात आलेले आहे. यामुळे आपणास पुन्हा एक वेळेस कळून येते की या संदर्भ पत्राद्वारे नमूद ओळखपत्राच्या आधारे ज्येष्ठ नागरिकांना प्रवास भाड्यामध्ये सवलत अनुज्ञ करण्याबाबत सूचनाद्वारे आगार व्यवस्थापक याविषयी देण्याबाबतची कारवाई करण्यात यावी. यामुळे ज्येष्ठ नागरिकांची तक्रारी उद्भवणार नाही अशा प्रकारची दक्षता घेण्यात यावी आणि ज्येष्ठ नागरिकांना आणि इतर लोकांना 65 ते 75 वयोगटातील यांना स्मार्ट कार्ड काढणे अनिवार्य आहे. तेव्हाच तुम्हाला सर्वांना मोफत प्रवास मिळणार, नाही तर मोफत प्रवास मिळणार नाही. मित्रांनो, स्मार्ट कार्ड नोंदणीसाठी तुम्ही ST महामंडळाला भेट द्या. तेथे एक फॉर्म मिळतो, तो फॉर्म भरून घ्या आणि जे त्याला अटॅच म्हणून आधार कार्ड जोडून द्यावे, ते जेणेकरून तुम्हाला स्मार्ट कार्ड नोंदणी प्रक्रिया पूर्ण झाल्यावर तुम्हाला एक कार्ड येईल. त्या कार्डमध्ये रिचार्ज केल्यावर तुम्हाला मोफत प्रवास करता येईल. तसेच हे कार्ड खूप अनिवार्य आहे.
कारण मित्रांनो, गव्हर्नमेंटच्या नवीन नियमानुसार आता हे कार्ड अनिवार्य आहे, तेव्हाच तुम्हा सर्वांना मोफत प्रवास करता येणार. कारण शासन नवीन नवीन नियम काढत राहते, त्यामुळे तुम्हा सर्वांकडे हे कार्ड असणे गरजेचे आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.